किंवा हे असं अशी प्रोसेस कशी होती?
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलुनी गर्जना करी प्रचंड, अन्याय मोडण्या वाघ होऊनी भिडला.
तुमच्या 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 त्या आश्रमात सुद्धा त्यांच्या वगैरे आहे. पण मग तुम्ही बरेच असे ऑफिसला काम वेगळा, कॉलेज वेगळा करून असं काम करत तुम्ही ह्या सिलेक्शन कसं करता की हेच परफेक्ट आहेत शिंदे साहेबांसाठी, हेच परफेक्ट आहेत आनंद दिघ्यांसाठी, म्हणजे कसं प्रोसेस काय होती?
रक्षण्या धर्म उचलिले शस्त्र, वाहिले प्राण जनतेला. असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर,
हो, दातेचा मी केलं कारण दाते काय किंवा प्रसाद काय, प्रसाद माझ्या बॅचचा आहे.
असा हा धर्मवीर.
पुण्यामध्ये आम्ही एकत्रच थिएटर सुरू केलं काय पंच्याण्णव वगैरे साली, चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली.
चौऱ्याण्णव पंच्याण्णव साल.
मी, प्रसाद, सुबोध भावे आम्ही सगळे एका ग्रुपचे, एके ठिकाणीच जवळजवळ राहणारे, त्यामुळे आम्ही एकत्रच सगळ्यांनी प्रवास सुरू केलता.
हो.
तर मी लेखक दिग्दर्शक असल्यामुळे गोष्ट लिहिताना काही चेहरे डोळ्यासमोर येतात, तसं प्रसादचा माझ्या अजिबात आला नव्हता, पण दातेचा आला होता. माझा.